आपल्या सगळ्यांकरता महत्वाची सूचना आहे. येणाऱ्या काळामध्ये आषाढी वारी ही सर्वत्र सर्वदूर लगभग सुरू झालेली आहे. महर्षी अगस्त्य महाराजांच्या नावानं गेल्या चौदा वर्षांपूर्वी अगस्त्य आश्रम अकोले ते अगस्त्य आश्रम पंढरपूर, भुवैकुंठ पंढरपूर या ठिकाणी पायी दिंडी पालखी सोहळा मोठ्या थाटामाटाच्या उत्साहाच्या वातावरणात श्री अगस्त्य देवस्थान ट्रस्ट आयोजित देवस्थानचे सर्व सन्माननीय विश्वस्त मंडळ यांच्या मार्गदर्शनानं त्या ठिकाणी पालखी सोहळा जात असतो. आदरणीय ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब असतील, आदरणीय हरिभक्तीपरायण मनोहर महाराज बोर आणि देवस्थानच्या सगळ्याच विश्वस्त मंडळी आणि तालुक्यातील सर्वांच्या तन मन धनाचं सहकार्य प्रयत्न आणि परिश्रमातून मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये पालखी सोहळा रथ त्या ठिकाणी जातो. अल्पावधीत नावावर उभा राहिला आपला अगस्त्य महाराजांचा पालखी सोहळा आहे. नगर मार्गे पंढरपूर असा त्या पालखी सोहळ्याचा प्रवास असतो. आपल्याला सगळ्यांना अगस्त्य महाराजांच्या भूमीत जर जन्म मिळाला असेल तर आपण एक वारी ही अगस्त्य महाराजांच्या बरोबर त्या ठिकाणी करावी अशी आपल्याला आग्रहपूर्वक विनंती करतो. या वर्षीचा पालखी सोहळा एक म्हणजे एकच करावे असं नाही, अनेक करावे, पण निदान एक तरी आपण सुरुवात पहिली करावी. पहिल्या वर्षी आला तर आम्हाला विश्वास आहे आपण पुढे येत राहणार आहे. या वर्षीचा पालखी सोहळा हा दोन जुलैला या ठिकाणी अगस्त्य आश्रमाहून निघणार आहे. आपण मोठ्या संख्येनं त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी देवस्थानच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी. विठ्ठल.